सध्या बाजारात सर्वच खाद्यपदार्थांच्या किमती वाढत आहेत. त्यामुळे ग्राहकांसह व्यापाऱ्यांना महागाईचा फटका बसला आहे. NAVI MUMBAI बाजारात खाद्यतेलाच्या दरात दुपटीने वाढ झाली आहे. 60 ते 150 रुपयांपर्यंतच्या तेलाच्या किमती वाढल्याने ग्राहकांना देखील घाम फुटला आहे. किंमत ऐकून अनेक ग्राहक पाठ फिरवत असल्याने व्यापाऱ्यांवर याचा परिणाम होत आहे. आणखी काही दिवस तेलाचे दर वाढणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
काय सांगाल, तेलाचे भाव वाढलेले आहेत?
तेलाचे भाव 4 दिवस झाला भयंकर वाढलेले आहे आणि भावात कमीत कमी 60 ते 150 पर्यंत भाव वाढ झालेली आहे.
कशामुळे भाव वाढले?
काही कल्पना नाही, कुणी काय व्यापारी होलसेलवाला पण काय कारण देत नाही.
त्याच्यामुळे ग्राहकांवर कसा
अलग इफेक्ट होते, ग्राहक नाराज होतात. म्हणजे आम्ही 15 दिवसाआधी हे भावात घेऊन गेले आणि आता एवढा भाव का, म्हणून गिराक नाराज होऊन घेतात.
आणि धंद्यावर याचा काय परिणाम झाला?
धंद्यावर, आमच्या बिझनेसवर गिराक नाराज झाला की आमच्या बिझनेसवर परिणाम येतो ना.
कुठल्या कुठल्या प्रकारचे तेल येतात आणि कुठून कुठून येतात?
तेल सगळे सनफ्लावर आहे, पामोलिन रिफाईंड आहे, राईस ब्रँड तेल आहे, राईचा तेल आहे, कॉटन सीड रिफाईंड आहे, सगळ्यावर 60 ते 150 पर्यंत भाववाढ झालेली आहे.
Loknayak news.